नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. होय, दुष्काळी अनुदान आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. जर तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले आणि गडहिंग्लज या तालुक्यातील असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. होय, या दोन्ही तालुक्यात पावसाचे कमी प्रमाण झाल्याने सरकारने दुष्काळ जाहीर केला. यामुळे नुकसान झालेल्या खरीप पिकांचे पंचनामे करून तहसील कार्यालयातर्फे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी जिल्हाधिकाऱ्याच्या लॉगिनला ऑनलाईन अपलोड करण्यात आली. या जिल्हाधिकाऱ्याची मंजुरी मिळाल्यानंतर लवकरच बाधितांच्या बँक खात्यावरती ही दुष्काळी मदत जमा होणार आहे. याच्या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आता हे दुष्काळी अनुदान नेमकं कोणाला मिळणार आहे ते सुद्धा पाहूया. तर ई पीक पाहणीनुसार मदत होय. तर मिळालेल्या माहितीनुसार जुलै सप्टेंबर दरम्यान पिकाची नोंदणी ई पीक पाहणीद्वारे केलेल्या शेतकऱ्यांनाच ही मदत मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यातही जिरायत नोंद आवश्यक मानली आहे. या पीक पाहणीवेळी सातबाऱ्यावर विहीर कुपन नलिकेची नोंद केलेल्यांना मदत मिळणार नाही. नुकसान होऊनही जलस्रोताची नोंद असेल तर तो शेतकरी मदतीपासून वंचित राहणार आहे आणि पीक चांगले येऊनही पीक पाहणीत जिरायत नोंद असेल तर त्यांना मदत मिळणार आहे. हा विचित्र योग काहींच्या नशिबी आल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहूया. तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी ऑनलाईन अपलोड केली आहे. लवकरच जिल्हाधिकाऱ्यांची त्याला मंजुरी मिळेल. त्यानंतर पहिल्या टप्प्यात अठ्ठावन्न गावामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा होईल. दुसऱ्या टप्प्यातील उर्वरित निधीसाठी पाठपुरावा सुरू असून पुरवणी यादीही पाठवली असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मदत देण्यास आचारसंहितेची अडचणही येणार नसल्याचं या ठिकाणी तहसीलदारांनी स्पष्ट केलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.